नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे.
Kaveri Nakhwa hit and run प्रकरण, शिवसेना महिला आघाडीची फास्ट ट्रॅक कोर्टाची मागणी. जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार यांचा बाष्कळ ढोल फुटला, आनंद परांजपे. आणि विधान परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयानंतर ठाणे शहरात जल्लोष.
ठाणे महापालिका चषक दोन हजार चोवीस स्पर्धेत नागरिकांनी सहभागी व्हावं, सौरभ राव. बेकायदेशीरपणे कंपनीच्या नावानं केलेल्या जमिनीवर कारवाई करण्याची मागणी आणि आधुनिक पद्धतीनं महापालिका बुजवणार ठाण्यातील खड्डे.
कावेरी नाखवा कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे. वरळी हिट अँड रन प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा आणि कावेरी नाखवा यांना चिरडणाऱ्या मिहीर शहाला फाशी द्या, अशी जोरदार मागणी करत ठाण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. वरळीमध्ये भल्या पहाटे बेदरकारपणे गाडी चालवून कावेरी नाखवा या महिलेला चिरडण्यात आलं. आरोपी मिहीर शहा हा शिंदे गटाचा पालघरचे जिल्हाप्रमुख राजेश शहा यांचा मुलगा असल्यानं तब्बल साठ तासानंतर त्याला अटक करण्यात आली. त्याच्या रक्ताच्या नमुन्यात मद्याचे अंश सापडू नयेत म्हणून मंत्र्यांनी पोलिसांवर राजकीय दबाव टाकून शोधकार्य करण्यास विलंब लावून मोठं षडयंत्र रचलं असल्याचा आरोप यावेळेला महिला शिवसैनिकांनी केला. मुंबई पोलीस सराईत गुन्हेगाराला तात्काळ पकडू शकतात, तर या मुजोर मिहीर शहाला पकडण्याकरता तीन दिवस का लागले? यासाठी कोणत्या राजकीय बड्या नेत्याचा दबाव होता हे महाराष्ट्रासमोर आलंच पाहिजे. या मागणीचं निवेदन महिला आघाडीनं जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. अशा गुन्हेगारीची पुनरावृत्ती होऊ नये आणि खटला फास्ट ट्रॅकवरती चालवून मानवरूपी राक्षस प्रवृत्तीच्या मिहीर शहाला फाशी झालीच पाहिजे. तसंच शहा कुटुंबियांच्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी ठाणे जिल्हा शिवसेना महिला आघाडीनं या निवेदनात केली आहे. यावेळेला जिल्हा संघटक रेखा खोपकर, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, उपजिल्हा संघटक ॲडव्होकेट आकांक्षा राणे इत्यादी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
मध्ये ज्या वेळेस रस्ता आपल्या बापाचा आहे असं समजून चालतात, त्यावेळी रस्त्याने चालणाऱ्या सामान्य माणसांची बिलकुल कुठे पर्वा केली जात नाही. ज्यावेळी गाडीला ठोकर देऊन हे नवरा बायको दोघं जण त्यांच्या बॉनेटवर उडाले, बॉनेटवर उडाल्यानंतर नवरा बाजूला फेकला गेला, ती बाई त्या बॉनेटवरून उडून चाकामध्ये आणि बंपरमध्ये अडकली. नवरा थांब थांब सांगतोय, परंतु नशेमध्ये धुंद असणारा हा मिहीर शहा यांनी त्या बाईला त्या गाडीखाली चिरडत दोन किलोमीटर पर्यंत तो त्या बाईला घेऊन गेला चिरडत. त्या बाईच्या अंगावर एक वस्त्र राहिलं नाही आणि अशा प्रकारे त्या बाईचा मृत्यू झाला. एवढा बेदरकारपणा कसा काय येतो या धनदांडग्यांच्या अंगात की त्यांना माहिती आहे आम्हाला या ठिकाणी मारणार कोणी नाही किंवा आमच्या कायदा आमचं काही वाकडं करू शकत नाही. या मिजाशीमध्ये रस्त्यावरून चालणारी ही लोक ज्यावेळी त्यांना सामान्य माणसांच्या आयुष्याची सुद्धा किंमत वाटत नाही, अशा लोकांना सरकारने कुठेतरी जबरदस्त शिक्षा करून आपल्या संपूर्ण सामान्य लोकांना आज न्याय देण्याची गरज आहे. आज प्रत्येक ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये झालं, नागपूरमध्ये झालं, मुंबईमध्ये झालं, जर सामान्य माणसं असेच कीड मुंगीच्या मरणाने मरणार असतील तर हे गरिबांचं सरकार म्हणून घेण्यात हे नालायक सरकार ठरतंय. जर महिलांना या ठिकाणी न्याय मिळत नाही, अरे कशासाठी तुम्ही लाडकी बहीण योजना काढली? तुमची आज लाडकी एक बहीण तुमच्या आमच्या समोर गाडी खाली चिरडली जाते, तिच्या इज्जतीचे धिंडवडे निघतात, तिच्या अंगावर एक वस्त्र राहत नाही, तिच्या शरीराच्या कातड्याचे सोलून ती बाहेर पडते.
विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन्ही उमेदवार विजयी झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. यावेळेला महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, प्रदेश सरचिटणीस तथा अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला, महिला जिल्हाध्यक्षा वनिताताई गोतपगार, युवक जिल्हाध्यक्ष वीरू वाघमारे, अल्पसंख्याक अध्यक्ष हुसेन मणियार, महिला, युवक, विद्यार्थी आणि इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
एकदा महाराष्ट्रातील मागील कित्येक वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्राला ज्या पद्धतीने त्यांनी अजितदादांनी सेवा केली, प्रत्येक आमदार हे स्वतःच्या पक्षातले असो का विरोधी पक्षातले असो, त्यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी भरघोस मदत, आर्थिक मदत त्यांना दिली, आर्थिक निधी दिला आणि सर्व आमदार हे दादांच्या या त्यांच्या वागण्याला कृतज्ञ असल्याने त्यांनी आज दादांच्या दोन्ही उमेदवाराला मतदान करून आपला विश्वास हा सदैव अजितदादांवर राहील आणि आहे आणि अशाच पद्धतीने अजितदादांसोबत राहू असा एक संदेश महाराष्ट्राला दिला आहे.
विधान परिषद निवडणुकीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही उमेदवार प्रथम क्रमांकाची मतं घेऊन विजयी झाल्यानं आमदारांचे अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास असल्याचं पुन्हा एकदा दिसून आलंय. या विजयानं जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार यांच्या बाष्पळ ढोल फुटला असल्याची प्रतिक्रिया प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे आणि प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे दोन्ही उमेदवार राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे पहिल्या फेरीत चोवीस आणि तेवीस मतं घेऊन विजयी झालेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे या तीनही नेत्यांच्या नियोजनामुळे आणि आमदारांनी जी एकजुटता दाखवली त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही उमेदवार पहिल्या फेरीत विजयी झाले.
जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार यांचा बाष्कळ ढोल फुटलाय. सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार फुटणार म्हणून त्यांना हॉटेलमध्ये ठेवलं आहे, अशा प्रकारचे आरोप हे दोन्ही नेते करत होते. पण राष्ट्रवादी काँग्रेसला अपेक्षित कोट्यापेक्षा जास्त मतं अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादीच्याच नव्हे तर इतरही आमदारांनी दिल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही उमेदवार पहिल्या फेरीतच विजयी झालेत, अशी प्रतिक्रिया प्रदेश प्रवक्ते ठाणे आणि पालघर समन्वयक ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी दिली. अजितदादांच्या नियोजनामुळे हा विजय प्राप्त झालाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार हे अजितदादांबरोबर आहेत. विधान परिषद निवडणुकीत ते पुन्हा एकदा सिद्ध झालं. जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार हे मोठमोठ्या गप्पा मारत होते. त्यांना आता त्यांची लायकी कळली असेल. दादांच्या नादी कोणी लागू नये हाच निवडणुकीचा संदेश आहे. मुंब्र्यातील नगरसेवकही आमच्याबरोबर आहेत हे आयुक्तांच्या बैठकीत दिसून आलं, अशी प्रतिक्रिया प्रदेश सरचिटणीस आणि अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांनी दिली. शुक्रवारी झालेल्या विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी महायुतीचे नऊ उमेदवार रिंगणात उभे होते. या निवडणुकीत महायुतीचे सर्व नऊ उमेदवार विजयी झाले. यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे दोन्ही उमेदवार राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे पहिल्या फेरीत विजयी झाले. प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे, प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांच्या नेतृत्वाखाली ठाणे राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते कार्यालयात फटाके वाजवून एकमेकांना पेढे भरवून ढोल ताशांच्या गजरात राष्ट्रवादी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मोठ्या उत्साहात हा आनंद साजरा केला. यावेळेला आव्हाड आणि पवार यांचा ढोल फुटला रे फुटला, एकच वादा अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय असो अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या.
अ, साहेब, काय सांगाल, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही उमेदवार निवडून आलेले आहेत आणि पहिल्या पसंतीच्या मतामध्ये निवडून आले आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेसाठी उभे असलेले आमचे दोन्ही उमेदवार श्री राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे हे पहिल्या पसंतीची मतं घेऊन चोवीस आणि तेवीस मतं घेऊन विजयी झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष माननीय प्रफुल्लजी पटेल आणि प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब या तिन्ही नेत्यांच्या नियोजनामुळे आणि आमदारांनी जी एकजूट दाखवली यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही उमेदवार पहिल्या फेरीमध्ये विजयी झाले आणि दोन लोकांचे ढोल फुटलेले आहेत, एक डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार. ढोल फुटला रे ढोल फुटला, दोघांचाही ढोल फुटला. सातत्याने राष्ट्रवादीचे आमदार फुटणार म्हणून हॉटेलमध्ये ठेवलं अशा प्रकारचे आरोप हे दोन्ही नेते करत होते, पण राष्ट्रवादीला अपेक्षित कोट्यापेक्षा जास्त मतं ही माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून केवळ राष्ट्रवादीच्या आमदारांनी नाही तर अधिक आमदारांनी मतं दिली आणि म्हणून दोन्ही उमेदवार आमचे विजयी झालेले आहेत. एकच वादा, एकच वादा.
पूर्णपणे पाठिंबा दिला होता.
म्हणून मी बोललो ना, दोन नेत्यांचे आज ढोल फुटलेले आहेत, डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार. सातत्याने आमदार अजित पवार साहेबांना सोडून जाणार अशा प्रकारचं खोटं नाटं रोज प्रेस समोर येऊन बोलायचं. आज दोन्ही नेत्यांचे ढोल फुटलेले आहेत आणि त्यामुळे राष्ट्रवादीचे अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा विश्वास सगळ्या आमदारांनी दाखवले.
एकीकडे राज्यात ड्रग्ज व्यवसायाच्या मुसक्या आवळण्यात पोलीस खात्याला यश येत असताना ठाण्यातील कोठारी कंपाऊंडमधील अनधिकृत बार, हुक्का पार्लर इत्यादी अवैध व्यवसायांवर कारवाई केली जात नाही. त्यामुळे तेथील स्थानिक पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे. आमदार केळकर यांनी विधिमंडळ अधिवेशनात दोनशे त्र्याण्णव प्रस्तावावर बोलताना ठाण्यातील अनेक विषय सभागृहात उपस्थित केले. ड्रग्ज, पब्ज, हुक्का पार्लर, रात्री उशिरापर्यंत सुरू राहणारे बार, दारूची दुकानं, ठाणे महापालिकेतील अधिकाऱ्यांची बेकायदेशीर पदोन्नती, फसवणूक करणाऱ्या फायनान्स कंपन्या, जुन्या विहिरी इत्यादी विविध विषय केळकर यांनी उपस्थित केले. ठाण्यात पानपट्ट्या, टपऱ्या आणि दुकानातून एनर्जी ड्रिंक्सच्या नावाखाली कॅफेनयुक्त पेय विकली जातात, ड्रग्ज विकलं जातं, त्यामुळे तरुणाई उद्ध्वस्त होतीये. शहरात अनधिकृत orchestra bar, dance bar, हुक्का पार्लर असे अवैध व्यवसाय सुरू असून त्यावर आधी कारवाई करण्यात आली, परंतु ते आता पुन्हा लपून छपून सुरू झाले. हुक्का पार्लर मुक्त ठाणे ही चळवळ आम्ही सुरू केली असून त्याला ठाणेकरांचा मोठा पाठिंबा मिळतोय. शहरातील कोठारी कंपाऊंडमध्ये आजही अवैध व्यवसाय सुरू आहेत. शहरात काही दिवसांपूर्वी काही ठिकाणी कारवाई करण्यात आली, पण कोठारी कंपाऊंडमध्ये कारवाई करण्यात आलेली नाही. कारवाईबाबत दुजाभाव दाखवण्यात येत असल्याचा आरोप केळकर यांनी केलाय. या प्रकरणी स्थानिक चितळसर पोलीस ठाण्यातील संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी त्यांनी केली. शहरात वाईन शॉपला रात्री साडे दहापर्यंत विक्री करण्याची मुभा आहे, परंतु अनेक शॉप्स हे रात्री दोन वाजेपर्यंत सुरू असतात, तर काही हॉटेलमध्ये देखील बेकायदेशीरपणे वाईन शॉप चालवले जातात. आयुक्तांकडे याबाबत वारंवार तक्रार करूनही त्यावर कारवाई होत नसल्याचं केळकर यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलं. हुक्का पार्लर, बार, वाईन शॉप अशा अवैध व्यवसायांवर ठोस कारवाई होत नसल्यानं ठाण्यातील तरुण पिढी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असल्याचा आरोपही केळकर यांनी केलाय. घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेत सोळाहून अधिक बळी गेल्यानंतरही ठाणे महापालिका प्रशासनाचे डोळे उघडलेले दिसत नाहीत. ठाण्यातील माजिवडा उड्डाणपुलानजीकच्या सोसायटीच्या जागेत परवानगीविना उभारलेल्या होर्डिंगची टांगती तलवार कायम असल्यानं रहिवासी धास्तावलेत. अतिवृष्टी, सोसायटीच्या वाऱ्यामुळे हा उत्तुंग होर्डिंग कोसळण्याची भीती व्यक्त होतीये.
परवानगीचे सर्व निकष डावलून उभारलेला मंगल पब्लिसिटीचा उत्तुंग होर्डिंग हटवण्याचे निर्देश न्यायालयानेही दिले होते. तरीही कुठलीच कारवाई होत नसल्यानं ठाणे महापालिका आणि पोलीस प्रशासन अमंगल होण्याची वाट पाहतंय का, असा संतप्त सवाल सोसायटीतील रहिवाशांनी उपस्थित केलाय. दरम्यान होर्डिंग्सच्या पाल मालकाचे पालिका आणि पोलिसांशी आर्थिक लागेबांधे असल्यानं होर्डिंगला अभय दिल्याचा आरोप रहिवासी करतायत. तेव्हा हा अनधिकृत होर्डिंग तात्काळ हटवून संबंधितांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी करावी, अशी मागणी सोसायटीनं निवेदनाद्वारे केली आहे. ठाण्यातील माजिवडा उड्डाणपुलानजीकच्या सर्व्हिस रोडवर धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादानं उभारलेली आनंद कवच कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे. या सोसायटीच्या जागेत राहुल शिर्के यांच्या मंगल पब्लिसिटीनं पालिकेकडे खोटी कागदपत्र सजर सादर करून दोन हजार अठरा साली ऐंशी फूट बाय शंभर फूट आणि नव्वद ते पंच्याण्णव फुटांपेक्षा उंच असे दोन जाहिरात फलक उभारलेत. या अनधिकृत होर्डिंगबाबत सोसायटीनं स्थानिक नगरसेवक, प्रशासन तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे अनेक तक्रारी केल्या. होर्डिंगबाबत मुख्यमंत्र्यांचे स्पष्ट निर्देश असताना देखील पालिका अधिकाऱ्यांच्या पक्षपाती धोरणामुळे रहिवासी आणि पादचाऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. या जाहिरात फलकाला लागून अनेक घरं असून रहिवाशांची वहिवाट बंद झाल्यानं हे बेकायदा होर्डिंग हटवण्यासाठी सोसायटीचा अविरत लढा सुरू आहे. परंतु पालिकेचे अधिकारी काहीच दखल घेत नाहीत. एक प्रकारे मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप करण्यात येतोय. मध्यंतरी पालिकेकडे अर्ज केला म्हणून राहुल शिर्के यांनी सोसायटीच्या रहिवाशांना नाहक त्रास देण्याकरता ठाणे कोर्टात दावा दाखल केला. परंतु कोर्टानंही शिर्के विरोधात निर्णय देत होर्डिंग उभारण्याचा कसलाही अधिकार नसल्याचा निकाल चार मार्चला दिला. ही बाब पालिका आणि स्थानिक राबोडी पोलीस ठाण्याच्या निदर्शनास आणून देखील अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई केलेली नसल्यानं रहिवासी संतप्त झालेत.
साहेब, काय सांगा, आनंद कवच रहिवासी अ, तीव्र त्यांच्यामध्ये संताप व्यक्त झालेला आहे होल्डिंगबाबत.
आता ह्या होल्डिंग म्हणजे आनंद कवच सोसायटी ही तीस वर्षापूर्वी बनली. होल्डिंगचं परमिशन गेली चार पाच वर्षापूर्वी दिलं गेलेलं आहे. ते परमिशन देतेवेळी आनंद कवच सोसायटीची कुठलीही एन ओ सी न घेता आणि खाली पूर्ण झोपडीधारक लोक राहत आहेत त्यांची कुठली एन ओ सी न घेता विकासकाच्या एका एन ओ सीवरती किंवा सातबाऱ्यावरती त्यांना परमिशन दिली गेलेली आहे. हे कुठेतरी प्रशासन आणि जाहीरदाराचं हे संगनमताने हे काम झालेलं आहे आणि ह्या लोकांना वेठीस धरतायत. तसंच त्या स्थानिक नागरिकांनी तेव्हा माझ्याशी पाठपुरावा केल्यानंतर गेल्या गेल्या तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी मी महापालिकेमध्ये असताना हाऊसमध्ये विषय घेतला होता, स्टँडिंगमध्ये हा विषय घेतला, तेव्हा सांगितलं की ती अनधिकृत होल्डिंग्स आम्ही काढू. त्याचा कंटिन्यू पाठपुरावा केला, मग प्रशासन बघायची भूमिका करते आणि स्टँडिंग जी साईज दिलेली आहे त्यांनी परमिशन त्या ती साईज आहे छोटी आणि बनवलं तिच्या तिप्पट साईजनी आणि अक्षरशः आज ती बिल्डिंग धोकादायक आहे, लोक जीव मुठीत घेऊन राहत आहेत आणि त्यांनी वारंवार तक्रार केली महापालिकेकडे आणि त्यांच्याबरोबर मीही तक्रार केली, पण महापालिका काय त्यांच्याकडे दखल घेत नाही आहे. सन्माननीय आयुक्त साहेबांना मी परवा चार आठ दिवसापूर्वी भेटलो. आयुक्त साहेब बोलले की मी बघतो आणि करतो, बघतो आणि करतोय, कागदावरतीच आहे, प्रॅक्टिकल काही नाही आहे. मला चार ओळीचं एक लेटर पाठवलं, तुम्ही जे पत्रव्यवहार केला होता ते पुढील कारवाईसाठी पाठवत आहोत म्हणून स्टॅबिलिटी रिपोर्ट आम्ही तुम्हाला देतो. ते पण काय पत्र दिलेलं आहे, फक्त त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे स्टॅबिलिटी पत्र देतो, पण जर तिथे सोसायटी तीस वर्षापूर्वीची आहे, सोसायटी लिगल आहे, रजिस्टर ॲग्रीमेंट करून लोक राहायला येत आहेत, त्या सोसायटीची एन ओ सी न घेता आणि डायरेक्ट जर जुना मालक म्हणून सातबाऱ्यावर परमिशन कुठल्या अँगलनी देत आहेत आणि आज ही लोक जर उद्या जीवितहानी झाली ह्याला जबाबदार कोण? ह्यासाठी मी त्यांच्याशी सक्रिय पाठपुरावा करतोय. कमीत कमी आठ ते दहा वेळा मी पत्रव्यवहार केला त्या दोन तीन वर्षामध्ये, पण पूर्ण जाणून बुजून हे फक्त त्या जाहिरातदाराला हाताशी घालणं किंवा यांचं अंडरस्टँडिंग असेल हे सरळ सरळ उघड दिसते.
आपली मागणी.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. Kaveri Nakhwa hit and run प्रकरण, शिवसेना महिला आघाडीची फास्ट ट्रॅक कोर्टाची मागणी. जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार यांचा बाष्कळ ढोल फुटला, आनंद परांजपे. आणि विधान परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयानंतर ठाणे शहरात जल्लोष.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा, एकशे तीन सैलेख, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.